गावाकडची ओढ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघणार आहोत आज सांडग्याची भाजी. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य मी सगळं एकत्र घेतले. बघा, हे सांडगे घेतले, ते थोडेसे भाजलेत तेलावर. हे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि तीळसुद्धा भाजून घेतलेत थोडेसे. लसण एक कोडी सोलून घेतला आहे. हा मीडियम कांदा घेतला आहे बरं का, तो एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा छान. हे आंबारी मसाला आहे. हे पुन्हा हे मीठ घेतलं आहे, धनेपूड, काळं तिखट आणि हळद आणि हे आहे मोहरी, हे तेल. चला तर मग आपण भाजी बनवूया. हे बघा, आता हे प्रथम कुटून घेऊ आपण शेंगदाणे आणि तीळ आणि लसण. इकडं आता कढईमध्ये तेल टाकते. असं तेल गरम झाले की मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. अशी छान तडतडली की मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. हे बघा, हा बारीक चिरलेला कांदा टाकला आहे आणि तो असा मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. असा लाल होईपर्यंत जर परतला तर भाजीची चव अजून वाढते, छान होते. हे बघा, झाला आहे हा लालसर कांदा. आपण त्यामध्ये आता शेंगदाणे, तीळ आणि लसण एकत्र जे कुटलं होतं ना, ते आपण हे तेलामध्ये टाकायचे आणि तेही असं छान परतून घ्यायचं आहे. हे तेलामध्ये टाकल्यामुळं काय होतं, मग लसणाचा जो कच्चेपणाचा वास आहे तो मग निघून जातो, असं जरा चांगला वास येतो त्याला. आणि तेलात परतल्यामुळं रंगही छान तयार होतो भाजीचा. हे बघा, हे असं लालसर होईपर्यंत सगळं वाटण परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण आता ही राहिलेले मसाले सगळे टाकून द्यायचे तेलामध्येच. हे तेलात टाकल्यावर भाजीचा रंग छान येतो. हे बघा, तर मिक्स करून घेऊया आपण हे सगळं. हे तर असं चांगल्या पद्धतीने मिक्स झालं की यामध्ये आपण गरम पाणी मी करून ठेवलेले बघा, मग ते गरम पाणी आपण यामध्ये घालायचं आहे भाजीमध्ये. गरम पाण्याने भाजीला चव येते छान. हे बघा, कोणत्याही भाजीला, पातळ भाजीला आपण गरम पाणी टाकलं ना तर भाजीला भाजीची चव वाढते नक्कीच. हे बघा, आणि असं उकळी येऊ द्यायची याला. उकळी आली की मग ते झा आपण भाजून ठेवलेला सांडगा याच्यात टाकून द्यायचा. कुणी कुणी हा सांडगा असं थोडं ओबडधोबड कुटून घेतात, आमच्याकडे ओबडधोबड म्हणतात, असं थोडं मोठं जाडसर असं कुटून घ्यायचं. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. मस्त भाजी केली झाली.
ही भाजी अशी मस्त चुरून वगैरे अशी पोळी चुरून आपण त्याच्यावरती असं रस्सा घेऊन जर खाल्लं ना तर एकच नंबर लागते भाजी. कोणाकोणाला आवडतं असं चुरून भाजी खायला बघा हे मस्त.